जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळलोणवस्ती, केंद्र वहाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने 5वी जवाहर नवोदय, 5वी शिष्यवृत्ती, 5वी सैनिक स्कूल live plus recorded batch घेऊन आलो होता. बॅचचे वैशिष्ट्य पहा. दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यूमध्ये यूट्यूबवरती पाहायला मिळतील. प्रत्येक घटकावरती सराव टेस्ट तुम्हाला उपलब्ध आहे. त्या सराव टेस्ट टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. सर्व विद्यार्थ्यांनी सराव टेस्टचा निकाल पाहण्याची सुविधा टेलिग्राम चॅनलवरती आहे. पहा, या ठिकाणी PDF स्वरूपातील नोट्स टेलिग्राम चॅनलवरती आहेत. संपूर्ण अभ्यासक्रम शिकवण्याचे आम्ही आमच्या शाळेच्या वतीने आम्ही देत आहोत. पहा, या ठिकाणी पहा, या ठिकाणी अशा क्लासेसची फी 5,000 ते 25,000 आहे, परंतु आमच्या शाळेच्या वतीने हा सर्व अभ्यासक्रम अगदी विनामूल्य फ्री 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 शिकवला जात आहे. तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा. लाईव्ह तासिकेमध्ये सर्वांचं स्वागत. ज्यांना शक्य नाही त्यांनी रेकॉर्डेड तासिका पाहून घ्या. पहा, या ठिकाणी आज आपण बुद्धिमत्ता विषयाच्या लाईव्ह तासिकेचं आयोजन केलं आहे. प्रत्येक घटकावरती तुम्हाला 30 पेक्षा जास्त सराव टेस्ट उपलब्ध होणार विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे बुद्धिमत्तेचा 3000 पेक्षा जास्त प्रश्नांचा सराव तुमचा या ठिकाणी होणार आहे. PDF स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध आहेत. त्याचबरोबर 300+ सराव टेस्ट या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहे. त्याचबरोबर 300+ ऑनलाईन लाईव्ह तासिका आणि रेकॉर्डेड तासिका तुमच्यासाठी उपलब्ध आहेत विद्यार्थी मित्रांनो. तरी तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा.
हा आजचा आपला घटक आहे मालिका पूर्ण करा किंवा क्रम पूर्ण करा. चाचणी क्रमांक 29 मधील 10 प्रश्नांचा सराव या ठिकाणी आपण करणार आहोत. पहा, 5वी जवाहर नवोदय, 5वी 8वी शिष्यवृत्ती, 4थी 5वी सैनिक स्कूल, 8वी NMMS, त्याचबरोबर मंथन, प्रज्ञाशोध, ज्युनियर IAS, MTS, BTS, RTS या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी हा घटक अगदी उपयुक्त आहे. पहा, अद्याप व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर जॉईन करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. मी सोमीनाथ सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो विद्यार्थी मित्रांनो. चला, आजचा पहिला प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवर. पहा, प्रत्येक आकृतीचा बाण हा 45 अंशामध्ये कर्व होताना तुम्हाला दिसतोय. किती अंशामध्ये कर्व होतोय तर 45 अंशामध्ये कर्व होताना दिसतोय. या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी कर्व होताना बाण या कोपऱ्यामध्ये येईल, डाव्या कोपऱ्यामध्ये येईल. त्याप्रमाणे बी आकृती आणि सी आकृती नाही, त्यामुळे दोन पर्याय आपले लगेच कट झाले, दोन पर्याय आपले लगेच कट झाले. त्याचबरोबर बारकाईने पाहिलं तर या ठिकाणी उजवी बाजू आहे, या ठिकाणी डावी बाजू, या ठिकाणी उजवी बाजू, या ठिकाणी मात्र विद्यार्थ्यांनो आता डावी बाजू येईल. डावी बाजू म्हणजे कोणती बाजू येईल या ठिकाणी पहा, वरील बाजू, खालील बाजू, वरील बाजू, या ठिकाणी खालील बाजू रंगीत भाग असेल, खालील बाजूचा रंगीत भाग असेल, खालील बाजूला रंगीत भाग आलेला ए आकृती आहे. त्या ठिकाणी डी आकृतीचा वरील भाग आलेला आहे, त्यामुळे डी आकृती चुकीची. या ठिकाणी ए आकृती अगदी बरोबर, पहा ए पर्याय अगदी बरोबर. प्रश्न पाहिल्याचं ए उत्तर अगदी बरोबर. काही जणांनी सी दिलंय, काही जणांनी ए पर्याय दिलाय. सार्थक कटके तुझं उत्तर चुकलंय. चला, या ठिकाणी कृष्णा खाडे, श्रेयस जाडकर, तनुष्का कटके, समृद्धी सप्रे, अक्षता सानप, क्षितिजा खाडे, ए उत्तर अगदी बरोबर. चला, तुम्ही एवढेच जण राहिले काय लाईव्ह तासाला, बाकीचे कुठे गायब झाले? बाकीच्यांना फोन करा, प्रशांतला फोन कर. चला, या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. पहा, भागवत, प्रशांत भागवत कुठे गेलाय? आदित्य नाही, भागवत नाही, मिठ्या नाही, आसावरी नाही, आरती नाही. प्रशांत सानप हे उत्तर, सार्थक खटके दुरुस्त करून टाकतोय पहा हे उत्तर. चला, सृष्टी नाही, हुमेर नाही. चला, कृष्णा खाडे कुठे गेलाय? भागवत कशामुळे उत्तर येत नव्हतं तुझं, समजलं नव्हतं का तुला? चला, आदित्य सानप, पहा, पहिल्या प्रश्नाचं ए उत्तर अगदी बरोबर. प्राची ए उत्तर, अभिनंदन प्राची. चला प्रश्न दुसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. पहा प्रश्न दुसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, अगदी सोपा प्रश्न आहे. पहा रेंज नाही म्हणतोय सार्थक. चला या ठिकाणी गोल जो रंगीत गोल आहे तो या ठिकाणी काय होतोय तर डायव्हर्ट होतोय, डायव्हर्ट होतोय. तर शेवटच्या आकृती जर आपण बारकाईने पाहिलं, शेवटच्या आकृती जर आपण गोल पाहिले तर या ठिकाणी आपल्याला जे 9 गोल आहेत त्यातील एक गोल आपल्याला भरीव दिसेल आणि तो असेल खालील बाजूचा मधला भरीव गोल, खालील बाजूचा मधला भरीव गोल असेल. या ठिकाणी ए उत्तराचा साईडचा आहे, ए पर्याय चुकला. सी उत्तराचा कोपऱ्यातला आहे, सी पर्याय चुकला. डी उत्तराचा कोपऱ्यातला आहे, डी पर्याय चुकला. या ठिकाणी बी उत्तराचा मधोमध आहे, या ठिकाणी बी उत्तर अगदी बरोबर. पहा या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. चला सार्थक खटके, तनुष्का खटके, यशस्वी भवर, समृद्धी सप्रे, प्राची क्षितिजा खाडे, श्रेयस जाडकर, कृष्णा खाडे, समृद्धी सप्रे, यशस्वी भवर. डबल टाकला काय उत्तर यशस्वी? चला प्रशांत सानप, अनुज बी उत्तर अगदी बरोबर. पहा दुसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. तुमच्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन. पहा चला प्रश्न तिसरा. चला बरेच जण तासाला नाही येत, त्यांना फोन करा एकदा, जर करायचं असेल तर जॉईन करतील, नाही तर सोडून देतील. चला प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न तिसरा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला हा गोल डायव्हर्ट कुठं होतोय पहा, या ठिकाणी पुढच्या चौकोनामध्ये होतोय. पुढच्या चौकोनामध्ये जर आपण शेवटची आकृती जर पाहिली, शेवटची आकृती जर आपण बारकाईने पाहिली तर याप्रमाणे आपल्याला आकृती जाणवेल. पहा याप्रमाणे आपल्याला आकृती जाणवेल. आणि भरीव गोल कोणत्या ठिकाणी असेल तर एक आकाराने पुढे असेल, एक आकाराने पुढे असेल. त्याचबरोबर आपल्याला काय जाणवतंय, या ठिकाणी एक गोल आहे तो त्याच्या पुढे आहे, त्याच्या पुढं म्हणजे या ठिकाणी कोपऱ्यात असेल. त्याचबरोबर प्रत्येक वेळेस नवीन आकृती नवीन निर्माण होते. या ठिकाणी चौकोन निर्माण झालाय तर तो चौकोन या जागेवरती असेल. आणि शेवटी एक नवीन आकृती निर्मिती व्हायला पाहिजे, शेवटी एक नवीन आकृती निर्मिती व्हायला पाहिजे. तर या बी पर्यायामध्ये जर आपण बारकाईने पाहिलं तर या ठिकाणी त्रिकोणाची निर्मिती झालेली दिसते आपल्याला. या ठिकाणी त्रिकोणाची निर्मिती झालेली दिसते. या ठिकाणी त्रिकोणाची निर्मिती आहे परंतु क्रम चुकलेला आहे, ए पर्याय चुकला. त्याचबरोबर या ठिकाणी गोल आलेला आहे, सी पर्याय चुकला. डी पर्यायामध्ये दोन भरीव गोल आले त्यामुळे डी पर्याय चुकला. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय बी. तिसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. पहा कोणी कोणी बी उत्तर दिले पहा, श्रेयस जाडकर, समृद्धी सप्रे, कृष्णा खाडे, प्राची, अनुज, क्षितिजा खाडे, तनुष्का खटके, बी उत्तर. चला आणखी कोणाकोणाचं बी उत्तर आहे पहा, तिसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर कोणाकोणाचं येतंय. चला अक्षदा नाही का? चला श्रेया, प्रदीप, कृष्णा, आरती, प्रीती, आसावरी, महेश, भागवत उत्तर आलं का तुझं? ओके, भागवत बी उत्तर, अभिनंदन. चला, तिसऱ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. चला, या ठिकाणी चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती, चौथा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या ठिकाणी बारकाईने पहा. या ठिकाणी सर्व विद्यार्थी मित्रांनो, जर आपण बारकाईने पाहिलं तर या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी काय होतंय पहा, चौकोन आपल्याला किती अंशामध्ये सरकताना दिसतोय, किती अंशामध्ये सरकताना दिसतोय, तर एक एक म्हणजे या ठिकाणी 45 अंशामध्ये आपल्याला या ठिकाणी 45 अंशामध्ये चौकोन या ठिकाणी सरकलेला आहे. तर दुसऱ्या वेळेस किती सरकलाय पहा, या ठिकाणी किती अंशामध्ये सरकलाय विद्यार्थी मित्रांनो, तर 90 अंशामध्ये सरकलाय. दुसऱ्या ठिकाणी किती सरकलाय, 90. या ठिकाणी आता आपल्याला किती सरकायला पाहिजे, तर 135. किती अंशाने सरकायला पाहिजे, 135 अंशाने. या ठिकाणी चौकोन येईल पहा, या चौकोन हा कोपऱ्यात असेल, चौकोन कुठं असेल पहा, या ठिकाणी या कोपऱ्यात असेल. समजतंय का तुम्हाला? तर या ठिकाणी गोलाच्या बाबतीत आता कसं झालंय पहा, या ठिकाणी गोलाच्या बाबतीत पहिल्यांदा तो 45 अंशामध्ये अँटी क्लॉकवाईज फिरला, तर या ठिकाणी परत किती अंशाने फिरला पहा, या ठिकाणी पाहिलं तर 45 अंश फिरलाय, 45 अंश फिरलाय दोन्ही आकृतीत. आपल्याला तिसऱ्या आकृतीत सुद्धा किती अंश फिरवावं लागेल, तर त्याला फक्त आणि फक्त 45 अंशामध्ये फिरवावं लागेल. किती अंशामध्ये फिरवावं लागेल या ठिकाणी, 45 अंशामध्ये फिरवावं लागेल. तो या ठिकाणी गोल येईल पहा, येते का लक्षात? या ठिकाणी गोल येईल. आणि हा चौकोन कुठे येतोय का, या ठिकाणी चौकोन चुकलाय का माझा? चला, अगदी बरोबर शोधलंय तुम्ही, अगदी बरोबर शोधलंय तुम्ही, तुमचं उत्तर अगदी बरोबर. ए उत्तर चुकीचं, सी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर हे चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय बी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय बी. चौथ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. यशस्वी भवर, तनुष्का गटके, तनुष्काने डबल उत्तर टाकले पहा. श्रेयस जाडकर, अनुज, क्षितिजा खाडे, सार्थक खटके, कृष्णा खाडे. यशस्वी काय मध्ये चौकोन 45 अंशामध्ये फिरत आहे, तर पर्याय क्रमांक बी उत्तर बरोबर, अगदी बरोबर. चौकोन पण 45 अंशामध्ये फिरतोय असं तिचं म्हणणं आहे. 45 नाही म्हणता येणार, इथे 90 अंशात फिरलाय, या ठिकाणी 90 अंशात फिरलाय ना दुसऱ्या आकृतीत.
पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीशी संबंध जोडला आपण, पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीशी, तर दुसऱ्या आकृतीचा चौथ्या आकृतीशी जोडल्यानंतर उत्तर बरोबर येते या ठिकाणी. समृद्धी सप्रे, भागवत सानप, प्रशांत सानप, बी उत्तर. यशस्वी जसे म्हणते 45 अंशामध्ये, तर आपला या 90चा काही संबंध येणार नाही, 90 अंशाचा काही संबंध येणार नाही. तर आपल्याला सर्व चौकोन किती अंशामध्ये फिरवावं लागतील पहा, 45 अंशामध्ये फिरवावं लागतील, तेव्हा आपलं उत्तर बरोबर येत आहे, अगदी बरोबर आहे बा. या ठिकाणी किती 45 अंशामध्ये फिरलाय, 45 अंशामध्ये, 45 अंशामध्ये या कोपऱ्यामध्ये हा 45 अंशामध्ये फिरलाय, 45 अंशामध्ये फिरला, परत 45 अंशामध्ये फिरला, तर गोल या ठिकाणी अगदी बरोबर, बी उत्तर अगदी बरोबर. चला प्रश्न पाचवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या ठिकाणी फुलाच्या पाकळ्या वाढत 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 चालल्यात, फुलाच्या पाकळ्या अगदी वाढत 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 चालल्यात. तर रंगवलेला भाग या ठिकाणी खाली खाली चाललाय पहा. या ठिकाणी रंगवलेला भाग जर खाली खाली जर गेला तर खाली या ठिकाणी होईल पहा. त्याचबरोबर या ठिकाणी न रंगवलेला भाग या ठिकाणी एक पाकळी आहे, या ठिकाणी 0 आहेत, या ठिकाणी 2 आहेत, तर तिसऱ्या आकृतीत 3 व्हायला पाहिजेत. 3 रंगवले पाकळ्या पोकळ, 3 पाकळ्या पोकळ आणि एक पाकळी रंगवलेली. याप्रमाणे जर आपण आकृती शोधली, याप्रमाणे जर आकृती शोधली तर याप्रमाणे आपला ए उत्तर चुकीचं, बी उत्तर चुकीचं, सी उत्तरही चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पहा, या ठिकाणी डी उत्तर. या ठिकाणी पाचव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला कृष्णा खाडे, प्राची, सार्थक कटके, प्रशांत सानप, यशस्वी भोवर, भागवत सानप, श्रेयस जाडकर, डी उत्तर तुमचं डी उत्तर अगदी बरोबर पहा. कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन तुमचं. चला श्रेयस जाडकर डी उत्तर, अनुज डी उत्तर, तुझंही अभिनंदन. डी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. याचं उत्तर डी अगदी बरोबर पहा. चला प्रश्न सहावा तुमच्यासाठी स्क्रीनवरती, प्रश्न सहावा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. कसं फिरलंय रे, माझं लक्षात पण येईना. कुणी ए देतंय, कोणी सी देतंय. उत्तर तर सांगा कसं फिरलंय, ए सांगा किंवा सी सांगा, मला एकदा कळू द्या तुम्ही कसं काय काढलंय, ए किंवा सी. कृष्णा कसं काढलं रे?
चला, अनुज सी देते, क्षितिजा सी देते, प्रशांत सी देतोय, समृद्धी ए, प्राची ए, आराध्य कुंभार ए, सार्थक खटके ए. मला सी आणि ए मध्ये उत्तर येत आहे. कृष्णा खाडे सी, श्रेयस झाडकर सी. तर मला उत्तराचं कारण सांगा एकदा, तुमच्याकडून अपेक्षित आहे मला उत्तराचं कारण. सी उत्तर बरोबर तर का आणि ए उत्तर बरोबर तर का? सर कृष्ण अँटी क्लॉकवाईज फिरते व टिंब आणि त्याच्या दिशाही सरसकट. बर, प्राची सी उत्तर. चला, या ठिकाणी बाणाची दिशा खालील बाजूला होती, तर ती किती अंशामध्ये फिरली पहा या ठिकाणी, किती अंशामध्ये फिरली? तर या ठिकाणी 90 अंशामध्ये फिरली पहा. किती अंशामध्ये फिरली या ठिकाणी? 90 अंशामध्ये फिरली. त्याचबरोबर या ठिकाणची बाणाची दिशा किती अंशामध्ये फिरायला पाहिजे होती? 90 खाली यायला पाहिजे होती, परंतु ती कुठे गेली पहा या ठिकाणी? वरती गेली. म्हणजे ती पण किती अंशामध्ये फिरली या ठिकाणी? तर 90 अंशामध्ये फिरली, पण विरुद्ध बाजूला फिरली पहा. या ठिकाणी कशी फिरली? 90 अंशामध्ये फिरली, परंतु कशी फिरली? वरील बाजूला फिरली पहा या ठिकाणी. आता ही आकृती आपल्याला 90 अंशामध्ये फिरावं लागेल, 90 अंशामध्ये फिरावं लागेल. आकृती क्लॉकवाईज फिरली आहे, अँटी क्लॉकवाईज फिरते म्हणते, अँटी क्लॉकवाईज अगदी बरोबर. तर आपल्याला या ठिकाणी आकृती वरील बाजूला नाही, डाव्या बाजूला नाही, तर या ठिकाणी खालील बाजूला येईल आणि खालील बाजूला येऊन कुठं उत्तर येईल या ठिकाणी? या ठिकाणी याप्रमाणे आकृती फिरेल बाणाची दिशा. तर उरलेली दिशा कशी असेल बा? तर या ठिकाणी याप्रमाणे येईल, या ठिकाणी याप्रमाणे काळा ठिपका येईल. चला, कुणा कुणाचं सी उत्तर आलंय त्यांचं उत्तर बरोबर आहे. सर थोडे जॉईन आहेत काय आराध्या? ज्यांना अभ्यास करायचा ते जॉईन येतं, ज्यांना अभ्यास करायचा नाही त्यांचे मोबाईल स्विच ऑफ आहेत, रेंज नाही, चार्जिंग संपली, असे त्यांच्याकडे भरपूर कारण आहेत. ज्यांना अभ्यास करायचा आहे ते आपले मोबाईल चार्जिंग ठेवतात, अभ्यास करतात, तासिका करतात, दिलेल्या सराव टेस्ट सोडवतात आणि काही जण त्यांच्या हातात टॅब आहे, चार्जिंग आहे, सगळं हे मोबाईल आहे, तरी पण दिवसभरात त्यांनी टेस्ट सोडवलेल्या नाहीत. मस्त व्हिडिओ बघत बसले, दुसरे काढले.
चला सी उत्तर अगदी बरोबर पहा. या ठिकाणी ए उत्तर चुकीचं, बी उत्तर चुकीचं आणि डी उत्तर हे चुकीचं. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय सी. सहाव्या प्रश्नाचं काय उत्तर आहे पहा, पर्याय सी. चला प्रश्न सातवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. प्रश्न सातवा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. या ठिकाणी आपल्याला किती बाण होतील पहा, या ठिकाणी किती बाण होतील तर पूर्ण या ठिकाणी 4 बाण होतील पहा. या ठिकाणी पूर्ण किती बाण होतील पहा, या ठिकाणी 4 बाण होतील. किती बाण होतील? 4 बाण. तर 4 बाण सगळीकडे आलेले आहेत, परंतु ए मध्ये चुकीचे बाणाची दिशा आलेली आहे, त्यामुळे ए उत्तर तर लगेच गेलं, लगेच ए उत्तर कटलं. आता या ठिकाणी दुसरी आकृती जर पाहिली आपण तर रंगवलेला भाग हा क्लॉकवाईज फिरताना दिसतोय, रंगवलेला भाग हा क्लॉकवाईज फिरताना दिसतोय. या ठिकाणी रंगवलेला भाग आपल्याला क्लॉकवाईज फिरताना जर दिसला तर या ठिकाणी डाव्या बाजूला हा रंगवलेला भाग येईल. बी आकृतीमध्ये हा रंगवलेला भाग खालील बाजूला, म्हणून बी चुकला आणि डी आकृतीत सी आकृतीत वरील बाजूला म्हणून सी ही चुकला. योग्य उत्तर आहे पर्याय डी. सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय डी. आराध्या कुंभार, सार्थक खटके, यशस्वी भोवर, क्षितिजा खाडे, श्रेयस जाडकर, समृद्धी सप्रे, कृष्णा खाडे, प्रशांत सानप, प्राची भागवत सानप, गायत्री साळुंके, डी उत्तर. चला सातव्या प्रश्नाचं डी उत्तर अगदी बरोबर. चला आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती घ्या बरं. आठवा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती पहा. या ठिकाणी पाहिलं तर आपला 1, 2, 3 आणि 4 बाण वरील बाजूला जाताना दिसत आहे. दुसऱ्या आकृतीत 1, 2, 3, 1, 2, 3 वरील बाजूला, एक मात्र खालील बाजूला बाण आलेला दिसतोय. तिसऱ्या आकृतीत जर पाहिलं आपण तर 1 आणि 2च बाण वरील बाजूला, परंतु 2 बाण कोणत्या बाजूला आलेत? खालील बाजूला आलेत. आता आपल्याला क्लॉकवाईज फिरताना दिसतंय, क्लॉकवाईज फिरताना दिसतंय, एक एक आकृती खाली जाताना दिसते. तर या ठिकाणी 1, 2 आणि 3 बाण खालील बाजूला आणि चौथा बाण वरील बाजूला जाईल. याप्रमाणे आपल्याला आठवी आकृती शोधायची आहे. 3 बाण खाली या ठिकाणी या आकृतीमध्ये 3 वरती आहे, त्याच्यामुळे डी उत्तर चुकलं. सी मध्ये पण 2 वरती 2 खाली, त्याच्यामुळे सी उत्तर चुकलं. आपला 3 बाण खालील बाजूला आणि 1 बाण वरील बाजूला दिशा असलेला 4 बाणाची आकृती शोधायची होती. या ठिकाणी ए उत्तरामध्ये 4 बाण खाली, त्यामुळे ए उत्तर चुकलं. या ठिकाणी बी उत्तरात 3 बाण खालील बाजूला, 1 बाण वरील बाजूला, अगदी बरोबर. या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर. पहा आठव्या प्रश्नाचं बी उत्तर आराध्या कुंभार, समृद्धी सप्रे, प्राची, श्रेयस जाडकर, अक्षरा सानप, क्षितिजा खाडे, यशस्वी भोवर, गायत्री साळुंके, कृष्णा खाडे, बी उत्तर अगदी बरोबर.
चला, नववा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. नववा प्रश्न तुमच्यासाठी स्क्रीनवरती. हो आराध्या, आणखी एक क्लास होणार आहे, आपण लगेच चालू करणार आहेत. 9 वाजता नाही, हा या क्लासचे 10 प्रश्न संपले की आपण पुढचा लगेच चालू करणार आहे. 9 वाजताच्या टायमिंगला नाही, लगेच चालू करणार आहोत. चला, या चाचणीचे 10 प्रश्न संपले की लगेच. चला, या ठिकाणी त्रिकोण हा आपल्याला पुढील बाजूला 90 अंशामध्ये सरकताना दिसतोय. 90 अंशामध्ये जर त्रिकोण सरकला, यातील ए उत्तर चुकीचं आणि सी उत्तरही चुकीचं. का? कारण त्रिकोण त्या कोपऱ्यात आलेला नाही. त्रिकोणाच्या बरोबर या ठिकाणी गोल या ठिकाणी पुढे डायव्हर्ट होताना दिसतोय. आपल्याला जर गोल पुढे डायव्हर्ट करायचं असेल तर गोल या कोपऱ्यात येईल. त्याचप्रमाणे प्रत्येक वेळेस नमुना आली आणि चौकोन या ठिकाणी कोपऱ्यात डायव्हर्ट झाला तर चौकोन या कोपऱ्यात येईल. आणि शेवट एक नवीन आकृती आली, ती आली षटकोन. पाय ती आली षटकोन. या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय डी आहे, पर्याय डी. चला, डी उत्तर कोणी कोणी दिलंय पहा या ठिकाणी. कृष्णा खाडे, यशस्वी गोळ, श्रेयस जळकर, गायत्री साळुंके, समृद्धी सानप, प्रशांत सानप, प्राची, सार्थक कटके, अनुजा, प्राची, परत आराध्या कुंभार, डी उत्तर अगदी बरोबर. चला, नवव्या प्रश्नाचा डी उत्तर तुमचा अगदी बरोबर. चला, दहावा प्रश्नासाठी स्क्रीनवरती पहा. या ठिकाणची आकृती क्रमांक 1, या ठिकाणची आकृती क्रमांक 1, 2 आणि 3 जर पाहिलं तर आपला अँटी क्लॉकवाईज आकृती फिरताना दिसते. अँटी क्लॉकवाईज आकृती फिरताना दिसते. तर शेवटची आकृती या ठिकाणी खालील बाजूला दिशा आलेली असेल. पहा, एक सोपा प्रश्न होता तुमच्यासाठी, एकदम सोपा प्रश्न तुमच्यासाठी. खालील बाजूला सांगा बरं याचं योग्य उत्तर काय असेल. या ठिकाणी याचं योग्य उत्तर काय असेल? ए उत्तर चुकीचं, बी उत्तर चुकीचं आणि डी उत्तरही चुकीचं. शाबास, तुमच्या सर्वांचं उत्तर अगदी बरोबर येत आहे. या ठिकाणी दहाव्या प्रश्नाचं सी पर्याय अगदी बरोबर. पहा, या ठिकाणी सुनीता खाडे, अक्षदा सानप, कृष्णा खाडे, प्रशांत सानप, यशस्वी भुवन, प्राची, कृष्णा खाडे, भागवत सानप, श्रेयस जळकर, आराध्या कुंभार, गायत्री साळुंके, क्षितिजा खाडे, सगळ्यांचं उत्तर सी अगदी बरोबर. चला, अद्याप व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं नसेल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करा, युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. अक्षदा सानप इतक्या उशिरा सी उत्तर, thank you so much Akshata, इतक्या उशिरापर्यंत तासिका जॉईन केल्याबद्दल. चला, पुढची तासिका लगेच आपण चालू करतोय. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. लागलीच पुढची तासिका आपली सुरू होणार आहे. सार्थक म्हणतोय माझी कमेंट वाचा. काय सार्थकची कमेंट बघा रे.
काय उत्तर आहे सार्थक? काहीच नाही कमेंट आणि वाचा म्हणतो. Thank you so much. Jai Maharashtra. लागलीच पुढच्या तासिकेला जॉईन व्हा. 9 वाजताच्या तासिकेला लागलीच जॉईन करा.